नुकतंच नववर्ष सुरू झालंय. काही सेलिब्रिटींनी दोन हजार पंचवीस या नववर्षाच्या सुरुवातीलाच चांगली बातमी दिली आहे. अनेकांनी या नववर्षाची सुरुवात दणक्यात केली, तर अभिनेत्री रुपाली भोसलेनं दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीलाच मर्सिडीज बेंझ ही नवी कोरी कार खरेदी केली आहे. अभिनेता शशांक केतकरनं तो बाबा होणार असल्याची गोड बातमी सांगितली. यानंतर आता प्रसिद्ध दिग्दर्शक Ravi Jadhav यांनी नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच नव्या घरात गृहप्रवेश केलाय. नुकतीच त्यांच्या या अलिशान घराची वास्तुशांती पूजाही पार पडली. Ravi Jadhav यांनी नुकतंच हे नवं कोरं अलिशान घर खरेदी केलंय आणि त्याचीच ही वास्तुशांती पूजा पार पडली आहे. हा व्हिडिओ शेअर करत Ravi Jadhav म्हणतात, डोंबिवली बाहेरील दावडी गावातील छोट्याशा घरातून सुरू झालेला आमच्या दोघांच्या स्वप्नांचा प्रवास आता इथवर येऊन पुन्हा नव्यानं नवी स्वप्ने पाहायला सज्ज झालाय. आमच्या नव्या घराच्या वास्तुशांतीचे हे काही खास क्षण. आपले प्रेम आणि आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी राहू द्या ही विनंती. दरम्यान Ravi Jadhav हे मराठी सिनेविश्वातले प्रसिद्ध दिग्दर्शक आहेत. बालक पालक, टाइमपास, नटरंग, बालगंधर्व, अनन्या असे सुपरहिट सिनेमे त्यांनी सिनेविश्वाला दिलेत. मराठीसोबतच त्यांनी अटल या हिंदी सिनेमाचंही दिग्दर्शन केलंय, तर ताली या हिंदी वेबसिरीजच्या दिग्दर्शनाची धुराही त्यांनी सांभाळली होती. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.